आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
टेमलाय परिसरातील शेतकऱ्यांचा एमएसईबी कार्यालयात ठिय्या आंदोलन. टेमलाई आणि शिंदखेडा शिवारातील विद्युत पुरवठा दिवसा मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी सुमारे नऊ ते दहा वाजेच्या सुमारास महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात आंदोलन सुरू केलेलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की शेतात असणारा गहू, हरभरा तसेच अन्य पिकांसाठी पाणी पुरवठा करायला विहिरीतले पाणी उपसावे लागते आणि तापी परिसर, बुराई आणि सूर नदीच्या परिसरामध्ये बिबट्याची दहशत माजलेली आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी शेतात पिकांना पाणी भरणं मोठं जोखीम घेणं झालं आहे. इतर अनेक भागात बिबट्याच्या हल्ल्यांविषयीच्या माहितीमुळं शेतकऱ्यांमध्ये आधीच भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि त्यातच वीज भीतीचे वातावरण निर्माण झालंय आणि त्यातच वीज मंडळानं रात्रीच्या वेळी वीज पुरवठा दिलेला आहे. त्यामुळं भीतीचं वातावरण निर्माण होणार असून शेतकरी रात्री शेतात पिकांना पाणी भरण्यासाठी कसा जाईल असा संतप्त सवाल यावेळी शेतकऱ्यांनी प्रशासनाला विचारला आहे. दरम्यान दिवसा वीज पुरवठा करावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी वीज मंडळाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केलं असून रात्री उशिरापर्यंत याचा उद्रेक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तरी लोकप्रतिनिधींनी या मागणीकडे लक्ष द्यावं अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.